नमस्कार मित्रांनो, Navkranti मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्याकडे Powar weeder Navkranti ॲग्रोचा आलेला आहे आणि तो डिझेलमध्ये आहे. त्या पॉवर विडरची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर Powar weeder म्हणजे काय, तर सुरुवातीला आपण एक प्रश्न आहे. आता Navkranti, Navkranti म्हणजे एन के, Navkranti. आता बघा, एन के याचा अर्थ काय, तर Navkranti, बरोबर. तर मित्रांनो बघा, Navkranti म्हणजे नवीन वस्तू. आता Powar weeder, Powar weeder म्हणजे काय, तर Powar weeder म्हणजे काय, Powar weeder, Powar weeder म्हणजे काय, ह्याच्यामध्ये बघा दोन प्रकार पडतात. एक सेंटर रोटर आणि दुसरा आहे बॅक रोटर. आता आपण आज जी माहिती घेणार आहे ती फक्त सेंटर रोटर याचीच माहिती घेणार आहे. बॅक रोटरची माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, सेंटर रोटर म्हणजे काय, Powar weeder हा कन्सेप्ट कधी आला मार्केटमध्ये, पहिल्यांदा त्याचं जाणून घ्या. Powar weeder म्हणजे आता शेतीमध्ये जो काम करण्यासाठी वापरला जातो म्हणजे काय, उदाहरणार्थ एक उदाहरण आपण घेऊया की आता शेतीमध्ये तुम्ही काय पिकवलंय, तर एक्स वाय झेड आपल्याला आता रान तयार करायचं आहे, रोटरनी करायचं आहे. रोटरनी रोटरनी करण्यासाठी पहिल्यांदा पॉवर विडरचा वापर होतो. किती इंचापर्यंत पॉवर विडरनं खोल मशागत होती, तर सहा इंचापर्यंत, सहा इंच तुमची रोटरनी होती, लक्षात घ्या. रोटरनी सहा इंच होती. त्यानंतर आता रोटरणीचं काम करण्यासाठी पण कमी जागेमध्ये काम करायचं आपल्याला. उदाहरणार्थ तुमच्याकडे शिमला मिरची आहे, एक उदाहरणासाठी आपण घेतोय. रोटरची साईज अगोदर बघूया आपण. रोटरची साईज आहे तीन फूट, लक्षात घ्या. रोटरनी करता येते सहा इंच डेप्थला, म्हणजे खोली सहा इंच खोली जातो रोटर आणि तीन फुटाचा रोटर असतो. उदाहरणार्थ आपल्याला जर समजा अठरा इंचामध्ये चालवता येईल का, तर होय, म्हणजे ॲडजस्ट रोटर आहे, ॲडजस्ट रोटर.
आता ॲडजस्ट रोटरचा काय फायदा होतो, तर समजा आपण शिमला मिरची केली आणि दोन्हीच्या बेडमधलं अंतर आहे दोन फूट अठरा इंच उदाहरणार्थ, तर तुम्ही अठरा इंचामध्ये किंवा वीस इंचामध्ये तो रोटरची साईज ठेवून तिथं तुम्ही खुरपणीचं काम करू शकता, तण काढणीचं काम करू शकता, तिथं तुमचं मजूर वाचेल. म्हणजे मजुरावर मेन पर्याय लक्षात घ्या, रोटरनी सहा इंचा आपण डेप्थला रोटरनी करू शकता. तीन फुटाचा रोटर तुम्हाला मिळतो. एक उदाहरण घेतले आपण शिमला मिरचीचं, की त्याच्यामध्ये शिमला मिरचीसाठी तुम्हाला आम्ही प्रयोग केलाय म्हणून सांगतोय दादा, नाहीतर तुम्ही म्हणसाल की हे असंच गा सांगतात, कारण तुम्ही जो बेड टाकता त्या बेडमधलं अंतर आहे ना, त्या अंतराचा हिशोब करून टाका, जेणेकरून तुम्हाला हा पॉवर विडरनं गवत काढता येईल. तर अठरा इंच किंवा वीस इंचापर्यंत तुम्हाला सांगतो की तो अंतर जर असेल तुमचं तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा रोटर चालतो दीड फुटाच्या पुढं, दीड दोन फूट. आता दुसरी गोष्ट, अजून ह्या रोटरचा काय फायदा होतो, डाळिंबीच्या बागेमध्ये बुडं चाळणीचा प्रकार जो असतो, डाळिंबीचं बाग आहे, आता ही रोट डाळिंबीचं झाड आहे, तर ह्या झाडाच्या खाली जो गवत आहे, समजा ही गवत आहे, तर ह्याच्या खालचं जे रोटरणीचं काम आहे, तर हे रोटरणीचं काम आपला हा powar weeder करतो. हा प्रश्न झाला डाळिंबीच्या बाबतीत. डाळिंब बाग, मगाशी शिमला मिरची सांगितलं, आता डाळिंब. दुसरं, मग हा ऊसाला भर लावेल का? आता हे प्रश्न काय घेतोय मी, शेतकरी प्रश्न विचारतात म्हणून हे जे उत्तर इथंच देतो. ऊसाला भर लावेल का? ऊसा, हे जरा थोडस, ऊसाला भर म्हणजे माती लावतो का, हा नेहमी विचारलेला प्रश्न आहे, म्हणून साठी हा इथं महत्वाचा ठरणार आहे. ऊसाला भर लावतो का, तर त्याचं उत्तर आहे का, ऊसाला भर लावण्यासाठी बॅक रोटरी लागतो. म्हणजे इथं जे मगाशी तुम्ही सांगितलं ना, ऊसाला भर लावण्यासाठी उत्तर काय आहे, ऊसाला भर लावण्यासाठी बॅक रोटरी लागतो. बॅक रोटरी पॉवर विडरनच करता येतं, परंतु बॅक रोटरी लागतो. आता ह्यामुळं आपला powar weeder ऊसाला चार फुटीमध्ये भर लावत नाही, ते आपल्याकडे आहे. आता तुम्ही म्हणताल की मग बॅक रोटरी आम्हाला दाखवा, तर चला बघूया बॅक रोटरी. तर मित्रांनो बघा, ह्याला म्हणतात बॅक रोटरी, म्हणजे पुढं जो टायर आहे त्या टायर आणि पाठीमागं रोटर असतो. बघा आता इथं तुम्हाला दिसतंय का, पुढं टायर दिसतायत आणि मागं एक वेगळाच रोटर आहे, तर त्याला म्हणायचं बॅक रोटरी. तर ह्याचा व्हिडिओ मी बनवणार आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल.
तर मित्रांनो बघा, आता हा प्रश्न झाला. अजून एक असा प्रश्न आपण घेणार आहे, ही बॅक रोटरी झाला. Powar weeder, पॉवर विडरचा जो दुसरा भाग आहे तो म्हणजे पाठीमागं जो हा भाग आहे, हो इथं तुम्हाला दिसत असेल खोबळा पट्टी, तर तिथं तुम्हाला काय जोडता येईल, औत वखर. औत वखर काय भागामध्ये फन म्हणतात बघा. आता ही मी लय बरीच नावं देतो, पास असते, त्यानंतर कोळपणी आहे, आणि एवढी सगळी औत वखर, फन, पास आणि कोळपणी एवढं तुला जोडता येतं. तर तुम्हाला ते कसं आहे ते पण दाखवतो मी. तर बघा हे औत वखर आपण बनवलेलं आहे, पाठीमागायला व्हील पण आहेत, कोळपणीचं दोन तुकडे पास आहे, अशा पद्धतीने हा औत वखर आहे. आणि ही लोखंडी चाकं पण बघून घ्या तुम्ही, तो रेझर पण बघून घ्या, म्हणजे आपल्याला पुढं ते येणार आहे. तर मित्रांनो ही सगळी माहिती का तुम्हाला सांगायचं आहे, बरेच शेतकरी बांधव माहिती विचारत असतात म्हणून. आता आवत वखर कुठं काम करतो, आता मेन रोटरचं काम झालं, डाळिंबीमध्ये वगैरे काम करतो, पिकामध्ये तुम्हाला खुरपायचं काम करतो. आता हे तुमचं प्लेन रान आहे, तर ह्या रानामध्ये पहिल्यांदा तुमचं रान भुसभुशीत करण्यासाठी सहा इंच खोलीपर्यंत जाण्यासाठी रोटर मारायचा, रोटर मारायचा. आता रोटर मारला, त्यानंतर तुम्हाला सरी सोडायची आहे, तर रेझर पाहिजे ना, मग तो रेझरसुद्धा या ठिकाणी आपण देतोय. तर दुसरा गोष्ट रेझर झालंय कसं, मेन प्रॉब्लेम की या ठिकाणी जी powar weeder असतो त्या पॉवर विडरला ही दोन लोक लबरी चाकं असतात. तर ही लबरी चाकं आपल्या शेतामध्ये काय करतात, गुरगुर फिरतात, म्हणून आपण काय केलं त्या ठिकाणी लोखंडी चाकं देतोय, म्हणजे रेझर झाला. आणि तिसरी गोष्ट लोखंडी चाकं. ही सगळं दिल्यामुळं काय फायदा होतो, तर तुम्हाला सांगतो की ही रेझर म्हणजे सरी सोडण्यासाठी वापरला जाईल, अवतवखर ह्या लोखंडी चाकामुळे चालेल, फन चालेल, पाच चालेल, कोळपणीचं चालेल. तर ही सगळी माहिती या ठिकाणी आहे. दुसरी एक गोष्ट अशी महत्त्वाची आहे ते आपण बघणार आहोत, ती म्हणजे पॉवर विडरनं, हा जो powar weeder आहे यानं आपल्याला अजून काय काम करता येतं, अजून काय काम करता येतं, तर ह्याच्यामध्ये बघा पॉवर विडरनं अजून काम करता येतं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काम फवारणी. फवारणीसाठी पाठीमागं ह्याला एक हे दिलेलं आहे, या ठिकाणी फुली दिलेली आहे. या ठिकाणी जर एस टी पी बसवला तर तुम्ही फवारणी करू शकता, फवारणीसाठी ह्याला S T P H T P बसवू शकता. हा एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगितली. अजून काय करतो, पाण्याचा पंप बसवू शकता, बसवू शकता. त्यानंतर अजून काय करू शकता, ट्रॉली बसवू शकता. पुढे ट्रॉली आहे बघा, ट्रॉली. तर अजून काय करू शकता, तर ह्याला तुम्ही पिठाची गिरण असेल ती चालवू शकता, त्यानंतर कडबाकुट्टी चालवू शकता, त्यानंतर अजून काय करू शकता, तर ह्या मशीनच्या साह्यानं तुम्हाला पॉवर विडरच्या साह्यानं ही सगळीच कामं होऊन सुद्धा जर पॉवर विडरनं तुम्हाला शेतीमध्ये लागणाऱ्या समजा ट्रान्सपोर्टिंग म्हणजे इथून समजा शेतीमध्ये काही न्यायचं असेल, तिथून काय आणायचं असेल तर ह्या ट्रॉलीचा उपयोग होऊ शकतो. अजून तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहिली सांगायची की ह्या पॉवर विडरचं काम म्हणजे तुम्हाला सांगतो की शेतीमध्ये दोन बैलाची कामं, जे एका वाक्यात सगळं सांगतो, दोन बैलाची कामं करण्यासाठी हा powar weeder सफिशियंट आहे, पण काम करून घेता आलं पाहिजे. आता बघा अजून काय शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, काय प्रश्न असू शकतात. तर मित्रांनो हा डिझेल powar weeder आहे. तर डिझेल powar weeder आणि ह्या डिझेल पॉवर विडरची सात एच पी powar weeder आहे. ह्याचं ॲव्हरेज किती आहे? ॲव्हरेज आहे एका लिटरला दीड तास, एका लिटरला दीड तास ॲव्हरेज आहे. म्हणजे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, किंमत पूर्ण अवजारासहित Navkranti AGRO एन के Navkranti या पॉवर विडरची किंमत आहे पासष्ट हजार रुपये. powar weeder आपल्याकडे तीस हजार रुपयेपासून चालू आहेत, परंतु क्वालिटीला सुद्धा फरक असतो. पैसे तुम्ही जेवढे चांगले देताल तेवढी वस्तू चांगली निश्चित येईल हे तुम्हाला माहिती आहे. तर आता पासष्टमध्ये काय येईल, पासष्टमध्ये काय येईल ते बघूया. तर पहिल्यांदा येईल बघा powar weeder म्हणजे मशीन येईल, दुसऱ्यांदा येईल रोटर त्याचा, तिसरा येईल दोन थाळ्या साईडच्या, चौथं येईल पास हे सॉरी चौथं येईल औत वखर, औत वखर, त्यासोबतच त्याला येतोय पास, त्यानंतर त्याला येतोय कोळपणी. आणि हे सगळं चालावं यासाठी येतंय लोखंडी चाकं, आणि सहावी गोष्ट आहे रेझर. एवढंच येईल, नाहीतर तुम्ही म्हणताल की ट्रॉली वगैरे सांगितली म्हणल्यावर ट्रॉलीला वेगळे पैसे द्यावे लागते, तर ते समजून घ्या. हे एकदम चांगल्या क्वालिटीचा powar weeder, ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदी तीस हजार रुपयेपर्यंत powar weeder पेट्रोलमध्ये आहेत, परंतु आपल्याकडे हे टॉप मॉडेल आहे, Navkranti ॲग्रोचं टॉप मॉडेल डिझेलचा powar weeder आहे. बरेच शेतकरी बांधव म्हणतात डिझेलमध्ये काय फरक असतो, तर डिझेलचं हेवी काम असतं, चांगल्या क्वालिटीचं असतो. powar weeder रोटर, दोन थाळ्या अवत वखर, पाच कोळपणी, दोन लोखंडी चाकण, रेझर, एवढं सगळं. आणि सहावा सातवं गोष्ट राहिली सांगायची तुम्हाला, च्या ट्रान्सपोर्ट फ्री आहे, म्हणजे तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे फ्री डिलिव्हरी, थोडक्यात फ्री डिलिव्हरी. तुमच्या तिथं जिथं व्ही आर एल आहे ना ते ट्रान्सपोर्टला, तिथं तुम्हाला ही फ्री डिलिव्हरी लागू होते बरं का, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं अजून काय मिळेल नवक्रांतीकडून हे पण सांगतो की powar weeder तुम्हाला भेटेल, पण मला आता powar weeder मिळाला आहे, बरोबर आहे, पण त्याचा जोडणी कशी करावी, मला कसा powar weeder मिळेल हे सांगतो. पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे, एक पाच हजार रुपये भरायचे, पाच हजार रुपये ॲडव्हान्स भरायचा आहे. पाच हजार रुपये ॲडव्हान्स भरला की तिथं वस्तू येईल तुमच्या जिथं व्ही आर एल ट्रान्सपोर्ट आहे तिथं वस्तू आल्यानंतर राहिलेले बाकीचे पेमेंट भरायचं आहे, राहिलेले पेमेंट तिथंच भरायचं नाही, आमच्या जे का अकाउंट आहे राहिलेला पेमेंट भरायचा आहे आणि मग आम्ही इथून ते सोडवून देतो तुम्हाला, बरोबर. सोडवून दिल्यानंतर तुम्हाला जोडणीचा व्हिडिओ पाठवतो आम्ही, जोडणी व्हिडिओ. जोडणीचा व्हिडिओ का पाठवायचा आहे, तर तुम्हाला powar weeder घरी आल्यानंतर पॅक पेटी असते, त्याचा एक तुम्ही व्हिडिओ बनवायचा, काय काय वस्तू आल्या त्या, आणि ती सविस्तरपणे कसा जोडायचा, नट ना नट कसा जोडायचा, ह्याची सगळी माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यम व्हिडिओमध्ये सांगितलेली असते. आता या व्हिडिओच्या खाली एक डिस्क्रिप्शन आहे, त्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये व्हिडिओची ती लिंक आहे, तुम्ही तिथं जाऊन सुद्धा ती बघू शकता. आता दुसरं व्हिडिओ तर व्हिडिओ मिळाला, तुम्ही जोडला, आता चालू कसा करायचा ते त्या सगळं व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. पुन्हा त्या पॉवर विडरला वॉरंटी काय किंवा कसं पार्ट भेटणार ह्याची पण माहिती सांगतो, ऐका. आता तुम्ही powar weeder घेतला आणि जर समजा तुम्हाला पॉवर विडरची एखादी वस्तू काय खराब झाली किंवा एक चार पाच महिन्यामध्ये वर्षांमध्ये काय बिघडलं बिघाड झाला तर तुम्हाला आम्ही एक विशिष्ट असे नंबर देतो, जे आमचे व्हॉट्सअपचे नंबर असतात आणि त्यांच्यावर तुम्ही संपर्क आम्हाला करू शकता, मिस्त्रीचे नंबर असतात, मग ते संपर्क तुमच्याशी होणार आणि तुम्ही व्हॉट्सअपवर तुम्ही घेतलेल्या पावतीचा फोटो किंवा पॉवर विडरचा फोटो पाठवायचा, शक्यतो पावतीचा फोटो पाठवायचा.
पावतीचा फोटो मोबाईलमध्ये काढून ठेवा. पावतीचा फोटो पाठवला की आम्हाला तो मॉडेल लक्षात येतो की मॉडेल कुठला आहे, आणि त्या मॉडेलवरनं आम्ही तुम्हाला काय करतो की त्याला कुठला पार्ट गेलाय त्या पार्टचा एक फोटो पाठवायचा आम्हाला, आणि मग पार्टचा फोटो पाठवला की तुम्हाला तो पार्ट पाठवून देतो. पार्ट एस टीनं किंवा कुरिअरनं पाठवून देतो. अशी सर्व्हिस आपली आहे. तर अजून काय माहितीचा प्रश्न विचारायचा तर विचारा. आता बघा सबसिडी, सबसिडीचा मुद्दा का घेतला, बरेच शेतकरी बांधवांना सबसिडीचा विचारतात. तर मित्रांनो बघा सबसिडीचा मुद्दा, आपल्याकडे काही मॉडेलला सबसिडी आहे, तर मॉडेल वाईज सबसिडी असते. तुम्ही सबसिडीचं मॉडेल सुद्धा आपल्याकडे येऊन बघू शकता मॉडेल वाईज. आता दुसरा एक मुद्दा आहे, आता मला powar weeder घ्यायचाच आहे, powar weeder घ्यायचाच आहे, हा प्रश्न लय महत्त्वाचा आहे. तुमचं फोन लागत नाही तर तुम्हाला कॉन्टॅक्ट होत नाही, तुम्ही भेटत नाही, किंवा आम्हाला तर ही वस्तू घ्यायचीच आहे पण काय करू, हा एक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकरी बांधवांसाठी. तर ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला एक उत्तर देतो की तुम्ही काय करा, जर घ्यायचीच वस्तू आहे तर अगोदर तुम्ही दुकान बघा. महत्त्वाचं बघा, आता मी तुम्ही म्हणताल की पुन्हा तुम्ही काय म्हणताय, तर हे दुकान तुम्ही बघितलं पाहिजे, तुम्ही पंढरपूरला आला पाहिजे का, तर तुमची कुठली तरी फसवणूक होऊ नये. कारण तुम्ही ऑनलाईन पैसे टाकणं म्हणजे माझ्याकडे नाही होणार, पण बाहेर कुठंतरी तुम्ही पैसे टाकता आणि पैसे व पैसे बी तिकडे वस्तू बी तिकडे असं होतं, किंवा वस्तूच कुठली तरी येते. तर तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यानं वस्तू बघा, या पंढरपूरला वस्तू बघा, ती तुमची बुकिंग करा वस्तू, आणि मग तुम्हाला ती वस्तू आम्ही, तुम्ही इथं आल्यावर पाचच भरा, बाकीचं तिथं आल्यावर द्या, परंतु तुम्ही पंढरपूरला आल्यावर तुम्हाला मॉडेल बघायला मिळेल. आता मग पत्ता, पत्ता कुठं आहे ही ह्याचा प्रश्नाचं उत्तर झालं बघा. आता पत्ता, पत्ता आहे इथं लिहून टाकतो मी तुम्हाला. आपलं शुगर किंग ट्रॅक्टर कंपनीचा पत्ता हे तुम्हाला अगोदर देतो, बरोबर आहे. Sugar king tractor tractor company. तर ह्याचा पत्ता कुठं आहे, पंढरपुरात आला तर जुना अकलूज रोड कोणालाही विचारा, जुना अकलूज रोड, तिथं आल्यानंतर खेड भाळवणी चौक म्हणायचं, सॉरी खेड भाळवणी चौक म्हणण्यापेक्षा जुन्या अकलूज रोडला सरळ आल्यानंतर इथं असा एक ब्रिज लागतो, त्या ब्रिजच्या पण खाली आल्यानंतर इथं तुकाराम महाराजाचं शिखर आहे, त्या शिखराजवळ शुगर किंग नाव आपली कंपनी, म्हणजे पंढरपूरपासून आठ किलोमीटर आहे.
एवढं लक्षात घ्या. किंवा तुम्ही आठशे पंच्याऐंशी सात हजार शंभर आठ आठ पाच सात हजार शंभर या नंबरला जर तुम्ही व्हॉट्सअप केलं तर तुम्हाला लिंक येते डायरेक्ट लोकेशनची, त्या लिंकवरनं तुम्ही येऊ शकता. हा एक पत्ता आहे, इथं तुम्ही डायरेक्ट कंपनीमध्ये येऊन वस्तू बघू शकता आणि खरेदी सुद्धा करू शकता. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये आपण काय काय बघितलं एकदा आढावा घेऊया. आता दुकानचा पत्ता सांगतो तुम्हाला. दुकान कुठे आहे आपलं? दुकान आहे, दुकानमध्ये तुम्हाला जास्त काय व्हरायटी बघायला मिळणार नाही, थोडंच मिळेल. तर दुकान आहे स सरगम चौकामध्ये आल्यानंतर, सरगम चौक सगळ्यालाच माहिती आहे, सरगम चौक, तिथून मेकॅनिकल लाईनला यायचं, मेकॅनिकल लाईन, आणि तिथं एक रिलायन्स पेट्रोल पंप आहे धीरूभाई अंबानीचा रिलायन्स पेट्रोल पंप. त्याच्या रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर चार मजली बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये पुढे ट्रॅक्टर बिक्टर बारके छोटे छोटे पावर weeder असतात, त्याच्या आतमध्ये सरळ या, पाठीमागे छोटंसं गोडाऊन आहे, तर त्या चार मजली बिल्डिंगच्या तिथं तुम्ही येऊ शकता. ह्याचा पण स्क्रीनशॉट फोटो काढा. पहिली गोष्ट दुकानचा पत्ता झाला. त्यानंतर ही पत्ता बघा, शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी, जुना अकलूज रोड, खेडबाहणी चौकाच्या अलीकडे आहे. तिथे काही लिहित नाही मी, पण तुम्ही कोणालाही ही पत्ता विचारू शकता. तर अशा पद्धतीने आपण काय काय बघितलं एक थोडा आढावा घेऊया आपण. आज काय काय आपण बघितलं. ही कट कसं करायचं?